पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल समाज माध्यमांवर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या विरोधात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे सकल धनगर समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आलं.
सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्य सोलापूर यांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल समाज माध्यमांवर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या समाजकंटकाविरुद्ध सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना तात्काळ कार्यवाही करण्याचे निवेदन दिले. याप्रसंगी अमोल कारंडे, अक्षय अंजिखाने, समर्थ भंडे, यतिराज होनमाने, सुधीर सलगर, संभाजी खांडेकर, मनोज सलगर, स्वप्नील देवकाते, विठ्ठल घोडके, प्रवीण बंडगर, महेश गुंड, महेश वाघमारे, चंद्रशेखर पाटील, डी डी पांढरे आदी उपस्थित होते.
अ, एका सोशल मीडियावरती माथेफिरूने, सुनील उबे नावाच्या माथेफिरूने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह कमेंट केलेली आहे. त्याबद्दल प्रथमतः या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो व अशा माथेफिरूला आम्ही आपल्या माध्यमातून जाहीर आवाहन करू इच्छितो की ही जर मर्दाची अवलाद असेल तर या थोर पुरुषांबद्दल अशा कमेंट करून या महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्माचा अपमान करणे, या हिंदू धर्माचा अपमान करणे व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा अपमान करणे हे कदापि महाराष्ट्रातला हिंदू धर्म असेल, अहिल्या भक्त असेल, कदाही कदापि खपवून घेणार नाही.